पाण्याच्या शोधार्थ वाट चुकलेल्या हरणावर हल्ला चढविणाऱ्या रानटी कुत्र्यांना वेळेस पिटाळून लावल्याने हरिणाला जीवदान मिळाल्याची घटना आगळगाव येथे घडली. सोमवारी सायंकाळी पाचच्या सुमारास दिलीप सुर्यभान डमरे हे शेतात असलेल्या घरासमोर बसले असता त्यांना एक काळवीट तसेच त्याच्या मागे रानटी कुत्री त्याचा पाठलाग करत असल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी लगेच त्याच्या पाठीमागे जाऊन त्या काळविटाला चावा घेत असलेल्या कुत्र्यांना काठी तसेच दगडाने हकलण्याचा प्रयत्न केला. दरम्यान हा संघर्ष पंधरा ते वीस मिनिटं सुरू होता. त्यानंतर मसा ओमन तसेच दिलीप डमरे यांनी त्या हरणाला कसेबसे त्या कुत्र्याच्या तावडीतून अखेरची सुटका केली. नंतर त्याला पाणी पाजले. त्यावेळी त्यांना त्याचा डावा डोळा जखमी झाल्याचे दिसल्याने त्यांनी त्या काळविटाला सामाजिक वनीकरण विभागाकडे सोपवण्याचा निर्णय घेऊन तात्काळ वन अधिकाऱ्यांना फोन करून ही घटना कळविली. त्यानंतर अधिकारी पठाण साहेब याच्या ताब्यात रात्री साडेसात वाजता देण्यात आले.
मी पायरीवर बसला असताना माझ्यासमोर हरण हरणाला कुत्री ताणत होती. ते तसंच आश्रमशाळेकडे गेलं, कुत्रे ताणत होती आणि तिथं गेल्यानंतर आश्रमशाळेवरचे मसादादा यांनी पाहिलं, तसंच तिकडं पाहून वरती इकडं कुत्र्याच्या पाठीमागं धावत आले आणि इकडं सात आठ दहा कुत्र्याने त्याला धरल्यावर आम्ही दोघांनी त्या कुत्र्याच्या तावडीतून दगडं मारून त्याला सोडवलं आणि वनखात्याच्या ताब्यात देण्याचा आमचा तो प्रयत्न आहे.